बाळासाहेब बेंडे हे वळसे साहेबांचे विश्वासू सहकारी, भीमाशंकरच्या साखरेसारखाच बाळासाहेबांचा स्वभाव गोड असा असताना 2 दिवसापूर्वी तुम्ही माध्यमांशी बोलताना खासदार अमोल कोल्हे यांचा एकेरी उल्लेख केला.
हो, त्या दिवशी थोडंसं अनावधानाने माझ्याकडून डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा उल्लेख एकेरीमध्ये झाला, त्याबद्दल मी डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण की आमच्यावर जे झालेले संस्कार आहेत, म्हणजे वळसे पाटील साहेब असतील किंवा माझ्या घरातून आईवडिलांनी जे संस्कार केले तर अशा पद्धतीने नाही, परंतु त्या दिवशी मुलाखतीच्या ओघामध्ये बोलताना थोडासा एकेरी उल्लेख झालेला आहे. जरी डॉक्टर अमोल कोल्हे साहेब माझ्यापेक्षा वयाने जरी कमी असले तरी ते पदाने खूप मोठे आहेत, त्यामुळे झालेल्या त्यांच्या उल्लेखाबद्दल मी